नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, सध्या परिस्थितीमध्ये जर तुम्ही बघितलं तर सटाणा एरियातून बऱ्याच ठिकाणी 2 वर्षापूर्वी क्रिमसनची लागवड झालेली होती आणि आता जर बघितलं तर दिंडोरी, निफाड, नाशिक ह्या एरियात बऱ्याच ठिकाणी यावर्षी क्रिमसनची ग्राफ्टिंग ही झालेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की क्रिमसन ग्राफ्टिंग झाल्याच्यानंतर ज्यावेळेस गोडीबहार छाटणी येते त्या काळात जर क्रिमसन जर बघितली तर पोग्यामध्ये जर सतत पाऊस जर पडला तर ती बाग जिरते. आपण ह्या वर्षी पण बघितलं की बऱ्याचशा बागा सटाण्यामध्ये जिरल्या पोगावस्थेमध्ये क्रिमसन. तर या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुम्ही तुमची छाटणी किती तारखेला घेताय काडी परिपक्वतेनुसार तर ती महत्त्वाची नसून जर तुमची बाग पोग्यात किती दिवसाला बसते आणि त्यावेळेस जर वातावरण तुमचं चांगलं असेल तर इथं तुम्ही बघू शकता की ही बाग पोग्यात असताना इथं कुठल्याही प्रकारचा पाऊस पडला नाही आणि या ठिकाणी जर तुम्ही घड जर बघितले तर एकदम स्ट्रॉंग चांगले आणि काडीवरती 5-5 6-6 बंच घेऊन आलेले पोग्यात दिसत आहे. तर या ठिकाणी आज फेलफूट काढण्याचं काम चालू आहे. किशोर सोनवणेंचा प्लॉट सटाण्यामध्ये आहे. तर या ठिकाणी वातावरण एकदम चांगलं असताना ही बाग पोग्यात बसली आणि त्या ठिकाणी एक पण घड या ठिकाणी जिरलेला नाही आहे. जर तुम्ही पोगा अवस्था तर फेलफूट अवस्था ह्या दरम्यान जर वातावरण बघून जर क्रिप्सनच्या छाटण्या जर केल्या तर नक्कीच तुम्हाला शाश्वत हा माल मिळेल आणि त्या ठिकाणी एकदम एकसारखा माल भेटेल आणि पोग्यामध्ये ती घड जिरण्याची समस्या तुम्हाला जाणवणार नाही. जर अशा प्रकारे जर तुम्ही जर तुमच्या द्राक्ष बागेमध्ये जर पोगा अवस्थे तर फेलफूट अवस्था पावसाचं वातावरण जर बघून छाटणी घेतली तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा हा होईल. तर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी चांगल्या प्रकारे माल आहे आणि प्रत्येक घडावरती प्रत्येक काडीवरती एकदम एकसारखा माल आहे. धन्यवाद. आणि फूट पण तुम्ही बघू शकता एकसारखी झालेली आहे.